मान्सूनचं मुंबईत आगमन झाल्याची माहिती कुलाबा वेधशाळेने दिली असून सध्या मुंबईत ठिकठिकाणी जोरदार पाऊस बरसतोय. मुंबईप्रमाणे लगतची उपनगरं ठाणे आणि नवी मुंबईत देखील चांगला पाऊस बरसतोय. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी अक्षय भाटकर आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. अक्षय, मुंबईत कुठे आणि कसा पाऊस नेमका कोसळतोय?
मुसळधार पाऊस मुंबईमध्ये कोसळतोय असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण की संपूर्ण मुंबईला अक्षरशः पावसाने झोडपून काढलं आहे. टाऊन परिसर म्हणजे मुंबई शहरमधला जो परिसर आहे, मलबार हिल असेल, त्याचबरोबर पेडर रोड असेल, गिरगाव चौपाटी असेल, CSTचा परिसर, या सगळ्या परिसरामध्ये पाऊस तर पडतोच आहे. त्याचबरोबर मुंबईच्या उपनगरांमध्ये देखील मुसळधार पाऊस पडतोय. अंधेरी, बोरिवली, कांदिवली, त्याचबरोबर जी पूर्व उपनगरं आहेत त्या पूर्व उपनगरांमध्ये देखील मुसळधार पाऊस पडतोय. अशा प्रकारे संपूर्ण मुंबईवर सध्या पावसाचं राज्य सध्या बघायला मिळतंय. अतिशय दमदार पावसाने एंट्री केलेली आहे. त्याच्यामुळे या जी वाहतूक आहे त्या वाहतुकीला थोडाफार फटका बसलेला आहे. काही ठिकाणी वाहतूक जी आहे, रस्ते वाहतूक जी आहे ती मंदावलेली आहे. माहीमला तर एक झाड कोसळले, त्या झाड कोसळले असल्यामुळे माहीमला जे झाड कोसळले आहे त्या झाड कोसळले असल्यामुळे बांद्राच्या दिशेने जी जाणारी वाहतूक आहे ती सध्या मंदावलेली आहे. आणि त्याचबरोबर रेल्वे जी आहे, रेल्वेची वाहतूक देखील थोड्या प्रमाणामध्ये मंदावलेली आहे. त्याच्यामुळे एकूणच या पावसाचा जो म्हणजे जी एंट्री आपल्याला हवी होती पावसाची, त्यानुसार एंट्री आपल्याला सध्या मुंबईमध्ये बघायला मिळते. विलास,
नक्कीच, तेव्हा मुंबईकरांसाठी ही गुड न्यूज म्हणावी लागेल, कारण मुंबईत पाऊस दाखल झालेला आहे, मान्सून दाखल झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तो मुंबईला कसं भिजवतो हे बघणंही महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.